श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयो नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवान गोपाल कृष्ण रुक्मिणी मातेला म्हणाले की रुक्मिणी, खरं सांग, तू आमच्यात असं काय बघितलं की तुला आमच्याशी विवाह करावा वाटला? आम्ही खरोखरच देह, घरदार याविषयी उदासीन आहोत. स्त्री, संतान, धन याची आम्हाला आकांक्षा नाही. आम्ही निष्क्रिय असून दिव्यासारखे साक्षीदार आहोत. आम्ही फक्त कर्माचे साक्षीदार आहोत असं भगवंत सांगतायत. हा उपदेश तुम्हाला मला सुद्धा आहे मंडळी, कारण बऱ्याच वेळा आपल्याला भगवंताकडनं अपेक्षा आहे. आणि खरं म्हणजे संतांनी सांगितलंच आहे की आपल्या जीवनामध्ये आहे तर त्याचाच आधार आहे. बरोबर आहे. नाही दुजा आधार, त्यांच्याशिवाय दुसरा आधार नाही आहे. म्हणून तर संतांनी सांगितलंय, सुख देवासी मागावे, दुःख देवाला सांगावे, दुःख देवाला सांगावे, सुख देवासी मागावे. हे करत असताना एक गोष्ट महत्त्वाची आहे की त्यात आपल्याला भगवंतानी कर्म करण्याचा अधिकार दिला आहे. आणि मग जेव्हा आपण कर्म करतो त्या कर्माचं फळ देणारा तो आहे. त्यामुळे आपल्यालाही असं वाटतं की प्रत्येक वेळा आपल्या मनासारखं व्हावं. नाही मंडळी, तो दुःखही देत नाही, तो सुखही देत नाही. आपले कर्म आपल्याला सुख दुःख देत असतात. एक मात्र आहे की त्या दुःखामध्ये दुःख सहन करण्याची आणि त्या सुखामध्ये सत्कर्म करून घेण्याची प्रेरणा देणारी जी शक्ती आहे ती भगवंत शक्ती आहे. म्हणून तर त्या भगवंताचा आधार आहे. कारण जेव्हा आपल्याला आपल्या वाईट कर्माचे फळ मिळायला लागतात, साहजिकच आहे त्यावेळेला बुद्धी स्थिर राहत नाही. आणि जेव्हा बुद्धी स्थिर राहत नाही त्यावेळेला माणूस त्यासाठी धडपड करायला लागतो की एन केन प्रकारे चांगलं झालं पाहिजे. मग चांगल्या मार्गाने होत नाही म्हणल्यावरती वाईट मार्गाला जाण्याची शक्यता जास्त आहे. बरं, दारिद्र्यातनं आणखीन माणसाला, दुःखातनं आणखीन माणसाला त्या क्लेशाने चुकीचे कर्म करण्याची बुद्धी होती आणि चुकीच्या कर्मातनं पुन्हा एकदा दुःख पदरात पडतं. म्हणून भगवंताचा आधार विशेष सांगितलाय, म्हणून भगवंताचं स्मरण विशेष सांगितलंय. याचं कारण की आहे ती परिस्थिती बदलत नसली तरी त्या परिस्थितीमध्ये आणखीन बिकट परिस्थिती निर्माण करण्याची बुद्धी तरी आम्हाला होत नाही. म्हणून भगवंताचा आधार विशेष आहे. आणि भगवंतांनी म्हणून रुक्मिणीलाही सांगितलंय की आम्ही फक्त साक्षीदार आहोत, निष्क्रिय आहोत, आम्ही आमच्या आत्म्याच्या साक्षात्कारानेच पूर्ण काम आहोत. शुकाचार्य म्हणतात, राजा, एतावदुक्ता भगवानात्मानं वल्लभामिव मन्यमानाम विश्लेषात तद्दर्पघ्न उपारमत. श्रीकृष्ण आपल्यापासून कधीच दूर जात नसल्या कारणाने रुक्मिणीला आपणच यांना सर्वाधिक प्रिय आहोत असा झालेला गर्व नाहीसा करण्यासाठी भगवंत एवढं सगळं बोलले आणि गप्प झाले. आपले प्रियतम त्रिलोकेश्वर भगवंताचे पूर्वी कधीच न ऐकलेले हा अप्रिय बोल जेव्हा रुक्मिणीने ऐकले तेव्हा ती भ्याली. तिचं हृदय धडधडू लागलं. चिंतेच्या अथांग सागरात ती गटांगळ्या खाऊ लागली आणि अखेर ती रडायला लागली. का? कारण भगवंतांनी सांगितलं मला कोणी अप्रियही नाही, प्रियसुद्धा नाही, मी करता नाहीच, मला कशाचा लेश नाहीच. आता साहजिक आहे की हिच्या मनाची भावना होती की मीही त्यांना तेवढीच प्रिय आहे. हे सगळं ऐकल्यावरती ती रडायला लागली. नखांच्या लालिम्यामुळे सुंदर दिसणाऱ्या पायाच्या नखाने ती जमीन उकरू लागली. डोळ्यातनं घळघळ घळघळ अश्रू ढाळू लागली. मान खाली घालून उभी राहिली. अत्यंत दुःखाने तिच्या तोंडून शब्द फुटेना. आत्यंतिक व्यथा, भय आणि शोक यामुळे तिची विचारशक्ती क्षणभर स्थगित झाली, लोप पावली. वियोगाच्या शंकेने ती इतकी दुबळी झाली, तिच्या मनगटातील बांगड्या ओघळू लागल्या, हातातली चवरी गळून पडली, बुद्धी व्याकुळ झाली. तिला एकाएकी घेरी येऊ लागली, चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं आणि वाऱ्याने केळ उन्मळून पडावी त्याप्रमाणे केस विस्कटून ती जमिनीवर धाडकन कोसळली. भगवान श्रीकृष्णांच्या लक्षात आलं की विनोदाचं मर्म लक्षात न आल्याने रुक्मिणीची माझ्यावरील अत्यंत प्रेमामुळे ही अशी अवस्था झाली आहे. स्वभावताच भगवंत दयाळू आहे. भगवान गोपालकृष्णांनी तिच्याबद्दल जे काही उद्गार काढले होते, साहजिक आहे भगवंताचं मन करुणेने व्यापलं आणि त्यावेळी चार हात धारण केलेले भगवान चटकन पलंगावरून खाली उतरले आणि रुक्मिणीला त्यांनी उठवलं.
तिचे मोकळे झालेले केस सावरले आणि आपल्या करकमलाने तिचे तोंड कुरवाळले. हे राजन, भगवंतानी तिच्या डोळ्यातील अश्रू पुसले. आपल्याबद्दल अनन्य प्रेमभाव असणाऱ्या तिला आपल्या बाहूंनी आलिंगन दिले. समजूत घालण्यात कुशल असणाऱ्या भक्तवत्सल प्रभूंनी रुक्मिणी विनोदाने गोंधळून जाऊन बेचैन झालेली पाहून तिची अशी थट्टा करायला नको होती असे वाटून तिची समजूत भगवंत काढायला लागले. भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, मामा वैदर्भ्य सूयेथा जाने त्वान्मत्परायणाम. हे विदर्भनंदिनी, अगं माझे बोलणे तू मनावर घेऊ नको. तू माझ्याशी एकनिष्ठ आहेस हे मला माहिती आहे. हे प्रिये, तू काय म्हणतेस ते ऐकण्यासाठी मी तुझी सहज थट्टा केली. अयं हि परमो लाभो गृहेषु गृहमेधिदाम. हे घाबरट प्रिये, गृहस्थांनी आपल्या प्रिय पत्नीबरोबर हास्य विनोद करीत काही घटका आनंदात घालवणे हाच तर त्यांचा मोठा विरंगुळा आहे. शुकाचार्य म्हणतात, सैवं भगवता राजन वैदर्भी परिसान्विता ज्ञात्वा तत्परिहासोक्तिं प्रियत्यागभयं जहू. राजन, भगवान गोपाल कृष्णांनी अशा प्रकारे समजावलं तेव्हा त्यांचे ते चेष्टेचे बोलणे होते हे लक्षात येऊन आपली प्रियतमा आपल्याला सोडून देतील ही तिची भीती दूर झाली. परीक्षिता, सलज्ज हास्य आणि प्रेमपूर्ण मधुर कटाक्षाने श्रीकृष्णांच्या मुखाकडे पाहत त्या परमपुरुषोत्तमांना रुक्मिणी म्हणाली, हे कमलनयना, आश्चर्य इत्यादी सर्व गुणांनी युक्त अशा अनंत भगवंतांना अनुरूप अशी मी नाही. हे आपले म्हणणे बरोबर आहे. आपल्या अखंड महिम्यात राहणारे ब्रह्मदेवादिकांचे अधिपती आपण कुठे आणि केवळ अज्ञानी लोकच जिची सेवा करतात अशी मी गुणमय प्रकृती कुठे, आपण एकीकडे मी एकीकडे. आपण म्हणता की आपला मार्ग स्पष्ट नाही आणि लौकिकातील पुरुषांप्रमाणे आपण वागत सुद्धा नाही, हेही खरंच आहे. भिक्षा मागून उदरनिर्वाह करणाऱ्यांनी आपली प्रशंसा केली नाही तर क्षमाशील संन्याशी महात्म्यांनी आपला महिमा वर्णन केला आहे. हे मधुसूदना, एखाद्या अनुरूप वराला माळ घाल असे आपण म्हणालात, तुमचे हे म्हणणेही मला खोटे वाटते. कारण कधीकधी एखाद्या पुरुषाने जिंकल्यानंतर सुद्धा काशीराजाची कन्या अंबा हिच्या वराप्रमाणे एखादीचे दुसऱ्या पुरुषावर प्रेम असू शकते. हे अच्युता, हे शत्रुनाशना, घरामध्ये स्त्रियांची गाढवाप्रमाणे ओझी वाहणारे, बैलांप्रमाणे कामाला जुंपलेले, कुत्र्यांप्रमाणे तिरस्कार सहन करणारे, बोक्यांप्रमाणे हिंस्त्रक दासाप्रमाणे सेवा करणारे आपण सांगितलेले शिशुपाल आदी राजे आहेत.
जिच्या कानांवर शंकर, ब्रह्मदेव आदी देवेश्वरांच्या सभेत गायन केल्या जाणाऱ्या आपल्या कथा आल्या नसतील तिलाच ते राजे लखलाभ असो. मला त्या राजांची आवश्यकता नाही. हे ऐकल्यावरती भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, साध्वी राजकुमारी, तुझ्या तोंडून हेच ऐकण्यासाठी मी तुझी थट्टा केली आहे. तू माझ्या म्हणण्याचा जो जो अर्थ लावलास तो अक्षरशः खरा आहे. हे सुंदरी, तू माझी अनन्य भक्त आहेस. तू माझ्याकडून ज्या इच्छा धरशील त्या तुझ्या इच्छा नेहमीच पूर्ण होणार आहेत. शिवाय माझ्या संबंधी कामना सांसारिक बंधनात टाकणाऱ्या नसतात. जे माझ्यावर प्रेम करतात, माझी कामना करतात, ते बंधनात कधीही उपलब्धम प्रतिप्रेम पातिव्रत्यंच तेन घे. हे पुण्यशीले, मी तुझे पतिप्रेम आणि पातिव्रत्य चांगल्या तऱ्हेने पारखले, कारण मी अनेक प्रकारे तुला विचलित करण्याचा प्रयत्न केला असतानाही तुझी बुद्धी माझ्यापासून दूर गेलेली नाही. ये मां भजन्ति दाम्पत्ये तपसा व्रतचर्यया कामात्मानोपवर्गेशं मोहिता मम मायया. हे प्रिये, मी मोक्ष देणार आहे असे असून जे सकाम पुरुष अनेक प्रकारची व्रत आणि तपश्चर्या करून दाम्पत्य सुखाची अभिलाषा करतात ते माझ्या मायेने मोहित झालेले आहेत असं समजावं. हे मानिनी, मला आपल्या घरामध्ये तुझ्यासारखी प्रेम करणारी पत्नी दुसरी कोणीही दिसत नाही, कारण फक्त माझी कीर्ती ऐकून आपल्याशी विवाहासाठी आलेल्या राजांची उपेक्षा करून ब्राह्मणाकरवी तू मला एक गुप्त संदेश पाठवला होतास. यावरून खरंच तुझ्यावर माझं प्रेम आणि माझं तुझ्यावर प्रेम हे सिद्ध होतंय. तुझं हरण करतेवेळी मी तुझ्या भावाला युद्धात जिंकलं, त्याला विद्रूप केलं आणि अनिरुद्धाच्या विवाहप्रसंगी द्यूत खेळतेवेळी बलरामाने तर त्याचा वध केला, परंतु आमच्याशी वियोग होऊन या भीतीने तू गुपचूप सर्व सहन करून मला एका शब्दाने सुद्धा बोलली नाहीस. या गुणामुळे तू मला जिंकलायस का? हे का बरं भगवान म्हणाले? मंडळी, भगवान त्रिकालदर्शी आहे. भगवंतानी ह्या बोलताना पुढील भविष्याचा सुद्धा वेध घेतला, पण रुक्मिणीच्या ते लक्षात आलं नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, जगदीश्वर भगवान श्रीकृष्ण आत्माराम असूनही सामान्य मनुष्यासारखे असे प्रेमालाप करीत रुक्मिणीबरोबर रममान झाले. जगाला उपदेश करणारे सर्व व्यापक भगवान श्रीकृष्ण याचप्रमाणे अन्य पत्न्यांच्या महालांमध्ये सुद्धा गृहस्थाप्रमाणे गृहस्थाश्रमात उचित अशा धर्माचे आचरण करत होते. राजा, अशा प्रकारे भगवंताचा उत्तम गृहस्थाश्रम सुरू होता आणि या गृहस्थाश्रमामध्ये भगवंतानी अनेक प्रकारे अनेकांना भक्ती, प्रेम भगवत प्राप्ती करवून कशा कशा प्रकारे दिली आणि भगवंताचा गृहस्थाश्रम कशा प्रकारे झाला उद्याच्या कथाभागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.